जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आम्ही 14 नंबर या ठिकाणी आलेलो असून शेतीमध्ये काम करणारे आमचे सहकारी अमोल पवार यांच्या घरामध्ये ते सकाळी शेतामध्ये औषध मारण्यासाठी गेले व त्यांच्या पत्नी देखील कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर साधारण 8:30-9 वाजता या घरामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि संपूर्ण त्यांचा जो संसार आहे या ठिकाणी जळून खाक झालेला आहे. अतिशय सर्वसामान्य कुटुंब आहे, शेतमजुरी करणारं कुटुंब आहे, हातावर पोट असलेलं कुटुंब आहे. घरामध्ये एक पण वस्तू त्यांची या ठिकाणी शिल्लक राहिलेली नाही. इतकी बिकट परिस्थिती आहे. त्यांनी पोलीस प्रशासनाला देखील कळवले, वीज वितरण कंपनीला देखील कळवले, परंतु वीज वितरण कंपनीचे अधिकारी अजून या ठिकाणी आले नाही. त्यांनी या ठिकाणी पंचनामा केला नाही. शॉर्ट सर्किटमुळे जुन्नर तालुक्यात अनेक ठिकाणी अशा घटना घडतात. मध्यंतरी अनेकांचे जीव देखील विजेच्या तारेच्या धक्क्यामुळे किंवा शॉर्ट सर्किटमुळे गेलेले. त्यानंतर प्रशासन जागं होतं, अधिकारी निलंबित होतात, परंतु त्या अगोदरच एखाद्या गरीब माणसाचा जर संसार मोडून पडलाय आणि जर अधिकारी ह्या ठिकाणी येत नसतील तर त्या अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी आम्ही सर्वच जण, शेतकरी संघटना असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, अनिल दादा गावडे आहेत, प्रमोदजी खांडगे आहेत, रितेश भाऊ दळवी आहे, आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना जागेवर आणू शकतो. परंतु आम्ही एक सर्वसामान्य माणूस, एक शेतमजूर आणि त्यांचा संसार अशा पद्धतीने जर मोडून पडला असेल तर सामाजिक संस्था देखील आपल्या जुन्नर तालुक्यात अनेक काम करणार आहेत. त्यांचं कम्प्युटरचा सुरुवातीला व्यवसाय होता, त्याचे काही कम्प्युटर्स या ठिकाणी स्क्रीन आणि CPU असतील त्या ठिकाणी त्यांनी ठेवले होते, परंतु ते सुद्धा सगळे जळून खाक झाले. प्रचंड असं नुकसान या शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे. त्याचे पंचनामे झाले पाहिजे, त्यांना त्वरित मदत मिळाली पाहिजे, ही आमची सर्वांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि जर प्रशासन उद्या तात्काळ जर पंचनामे होणार नसेल तर आम्हाला अधिकाऱ्यांना उचलून या ठिकाणी पंचनामे करावे लागतील. तरी अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं. आम्ही थोड्याच वेळात आम्ही अधिकाऱ्यांशी बोलू वीज वितरण कंपनीच्या आणि तात्काळ याकडे अधिकारी लक्ष देतील हे देखील आम्हाला याची पूर्ण जाणीव आहे. आणि ह्या कुटुंबाला आर्थिक हातभार कशा पद्धतीने लागेल याचा देखील जुन्नर तालुक्यातील तहसीलदार असतील, आर्थिक त्यांची परिस्थिती अतिशय हालाखीची आहे. असं जर संसार मोडून पडला असेल तर निश्चितपणे आपत्कालीन परिस्थितीमध्ये तहसीलदारांनी देखील त्यांना या ठिकाणी भेट देऊन त्यांचा संसार कशा पद्धतीने उभा राहील या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यातील सामाजिक संस्था देखील यांनी देखील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपण सर्वजण या कुटुंबाचं जे नुकसान झाले त्यामध्ये नक्कीच सहभागी होऊ, त्यांना आधार देण्याचं काम नक्कीच करू आणि अधिकारी देखील उद्या पंचनामा या ठिकाणी करतील. आम्ही अधिकाऱ्यांशी बोलू, तहसीलदारांशी बोलू, सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी पंचनामे तात्काळ करून त्यांना मदत कशी होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करू.